Pocket money. ए बाळा, शर्टाची बटणं उघडी ठेवू लागलास तेव्हाच लक्षात आलं होतं, तुझं मनही आता उघडं झालंय. रोज हात खिशात घालून फिरतोस गावभर, काय शोधतोस रे? मोबाईल हल्ली कानाला असतो आणि चेहरा सतत वैतागलेला. हे तुझं वागणं परिचयाचं नाही आहे रे. मित्र सगळे ओळखीचे आहेत, पण मी नाही म्हणत तू वाईट आहेस, पण बाळा, पॉकेटमनीचा गैरवापर तर करत नाहीस ना तू? त्या खिशात कुठली नशा ठेवतोस का रे? एखादं इंजेक्शन वगैरे असेल तर समजून जा, फसवणूक होते तुझी, तुला ते कळत नाही. कोणीतरी अनोळखी व्यक्ती तुझ्या मुळावर घाव घालतो आहे, तुला नेस्तनाबूत करण्यासाठी, तुला नशा यात्रेत ढकलण्यासाठी. वयात आलायस तू, आता रागवायची भीती वाटते, पण बाप आहे म्हणून राहवत नाही. तू पॉकेटमनीचा गैरवापर तर नाही केलास? कारण हे मन एकदा हरवलं की जवळ फक्त शून्य उरतो. ना श्वास, ना स्वप्न, ना बापाचं नाव. सावध हो बाळा. ओळख कळपातील लांडगा. असे लांडगे फिरतात अवतीभोवती, शाळेसमोर, महाविद्यालयात, तुमचं तरुणपण उद्ध्वस्त करण्यासाठी, तुमचं तरुणपण उद्ध्वस्त करण्यासाठी, तुमचं तरुणपण उद्ध्वस्त करण्यासाठी.